maharashtra त मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा जोर धरत असताना आता ओबीसी संघटनांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये अशी मागणी maharashtra प्रांतिक तैलिक महासभेचे अध्यक्ष आणि माजी खासदार रामदास तडस यांनी केली आहे. maharashtra त जाती जातीत वाद लावण्याचं काम शरद पवार करतात अशी टीका देखील त्यांनी वर्ध्यात माध्यमांशी बोलताना केली. मराठा आरक्षणाला आपला विरोध नाही, मात्र ओबीसी प्रवर्गातून ते दिलं जाऊ नये, मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याची व्यवस्था सरकारनं करावी अशी त्यांची मागणी आहे. देशात ओबीसी समाज सत्तर टक्के असून त्यांच्यात तीनशे बावन्न जाती आहेत, त्यामुळे ओबीसींच्या वाट्याचं आरक्षण मराठ्यांना देणं योग्य नाही, उलट ओबीसींसाठी बारा टक्के आरक्षण वाढवून द्यावं अशी मागणी त्यांनी केली.
जरांगे पाटलाचं उपोषण मुंबईला झालं, या अगोदरही सुद्धा त्यांनी उपोषण केलं. त्याची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी आहे. आमचं मत त्याच्या वेगळं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, त्याच्यात ती गरीब लोक आहेत, कारण मराठा समाजामध्ये काहीच लोक श्रीमंत झाले आणि अनेक लोक गरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळणं हे काळाची गरज बी आहे. पण ओबीसी मधून त्यांनी मागू नये, त्यांना अलग आरक्षण द्यावं, त्याकरिता सरकारनं काय धोरण करायचं ते करावं, पण आमच्या ओबीसीच्या ताटातून त्यांना द्यावं हे संयुक्त नाही आहे. कारण या देशात ओबीसी समाज सत्तावन्न टक्के आहे आणि तीनशे बावन्न जाती आहे. त्या तीनशे बावन्न जातीवर अन्याय होईल.
तडस यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरही भाष्य केलं. maharashtra त जाती जातीत वाद लावण्याचं काम शरद पवार करतात अशी टीका देखील त्यांनी केली. पवार साहेबांची आता सत्ता नाही आणि भविष्यातही येणार नाही असा टोलाही त्यांनी लगावला. ओबीसी समाजाचा लढा आणखी मोठा होईल असा इशारा देत त्यांनी nagpurातील ओबीसी आंदोलनाला आपला पाठिंबा असल्याचंही स्पष्ट केलं.
तीनशे बावीस ज्या जाती आहे पोट जाती त्याच्यावर अन्याय होईल आणि म्हणून आम्हाला आमची सक्त मागणी आहे की मराठ्याला आरक्षण द्यावं, पण ओबीसी म्हणून देऊ नये, हीच आमची सातत्याने मागणी आहे. आणि जर सरकारने मराठा समाजाला आरक्षण ओबीसी म्हणून दिलं तर आमचा सुद्धा लढा फार मोठ्या प्रमाणात राहील. ओबीसीचा पूर्ण maharashtra, पूर्ण देशभरात लढा आम्ही लढू.